नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं लेडीज स्पेशल मराठी शिवण क्लासमध्ये. आज आपला शिवण क्लासचा दुसरा दिवस आहे. मी पहिल्या दिवसामध्ये सांगितल्याप्रमाणे आपण आज कटोरी ब्लाऊजचा चार्ट जो बघणार आहोत, म्हणजे आपल्याला प्रत्येक साईजचं माप कटिंग करताना कुठल्या साईजला गळारुंदी किती घ्यायची, शोल्डर किती घ्यायचं, मुंडा किती घ्यायचा हे सगळं समजून येईल. त्यामुळे मी इथं तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा चार्ट दाखवणार आहे आणि ब्लाऊजचं माप कसं काढायचं तेही दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तर चला आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तर उंचीमध्ये किती मिक्स करायचं, मुंड्यामध्ये, गळा रुंदी, शोल्डर हे जे ब्लाऊजचे मापे आहेत ते कसे घ्यायचे आणि त्यामध्ये कसं कुठलं अंतर किती मिक्स करायचं हे सांगितलेलं आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे जाऊन तोही व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या पूर्ण पहिल्या दिवसापासून तुमच्या लक्षात येईल. तर बघा, इथं अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे ब्लाऊजची मापे कशी घ्यायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला चार्ट दाखवणार आहे आणि ब्लाऊजचा आपण कटिंग बघूयात.
मार्केट
तर बघा, इथं मी ब्लाऊज घेतलेला आहे. मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे की उंचीमध्ये 1 इंच मिक्स करायचं असतं, शोल्डरमध्ये अर्धा इंच मिक्स करायचं, समोरच्या गळ्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं, ही पूर्ण माहिती दिलेली आहे. तर हा ब्लाऊज आपला प्रिन्स कटचा आहे. तुमचा कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, मापे आपण नेहमी त्याच पद्धतीने घेत असतो आणि उंचीमध्ये, शोल्डरमध्ये, बाहीच्या उंचीमध्ये तेच अंतर मिक्स करत असतो. त्यामुळे मी तुम्हाला इथं हा ब्लाऊज दाखवत आहे. तर कुठलाही ब्लाऊज असू द्या तुमचा, ती मापे ज्या असतात त्या ह्याच पद्धतीने घ्यायच्या असतात. तर आपण अगोदर उंची घ्यायची आहे, तर उंची कशी घ्यायची ब्लाऊजची ते बघूयात आणि उंची हे बघितल्यानंतर आपण कटोरी ब्लाऊजचा चार्ट बघायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला यातली संपूर्ण माहिती मिळेल. तर बघा, उंची नेहमी पाठीमागच्या साईडने घ्यायची आहे. तर इथून शोल्डरपासून खालीपर्यंत कमरेपर्यंत उंची घ्यायची, ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. जितकी उंची असेल त्यामध्ये आपल्याला 1 इंच मिक्स करायचं आहे. अगोदर मी तुम्हाला लिहून दिलेलं आहे ते पूर्ण, ते बघा आणि त्याप्रमाणे इथं घ्यायचं आहे. म्हणजे 13 उंची आहे ब्लाऊजची आपली, तर आपण 1 इंच शिलाई मार्जिन मिक्स करणार आहोत, म्हणून 14 इंच आपण पेपरवरती उंची टाकायची आहे. त्याच्यानंतर आपण उंची घेतल्याच्या नंतर गळारुंदी घ्यायची आहे. गळारुंदी ही साईजनुसार घ्यायची असते, म्हणजे प्रत्येक साईजच्या ब्लाऊजला गळारुंदी ही वेगळी वेगळी असते. तर चार्टमध्ये मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर बघा, गळारुंदी झाल्यानंतर गळारुंदीमध्ये काही मिक्स करायचं नाही. गळारुंदी झाल्यानंतर ब्लाऊजचा जो समोरचा गळा आहे तो घ्यायचा आहे. त्यावेळेस ब्लाऊज असा सरळ ठेवून घ्यायचा आहे. ब्लाऊज सरळ ठेवून घेतल्याच्या नंतर तुम्हाला हे जे हुकाचं पहिलं घर आहे तो पॉईंट पाहिजे असतो सरळमध्ये, असं त्याला मार्किंग करून.
हां, तर आपण इथं हे हुकाचं जे घर आहे तिथं आपण एक सरळ लाईन करायची आहे अशी आणि इकडं एक सरळ लाईन ओढायची आहे. म्हणजे काय होईल, आपल्याला हे समोरच्या गळ्याचं माप घेताना बरोबर लक्षात येईल आपलं हे पाहिजे असतं. मग आपण असा जरी टेप धरला तर लक्षात येणार नाही, म्हणून आपण जे हुकाचं जे घर आहे पहिलं त्याला सरळमध्ये मार्किंग करून घ्यायचं आणि आपला समोरचा गळा बघायचा आहे. जितका तुमच्या ब्लाऊजचा समोरचा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं. हे पॉईंट मी जे सांगते ते तुम्ही लिहून घ्या. म्हणजे समोरील गळ्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स करतो, हे लिहून दिलेलं आहे पहिल्या व्हिडिओमध्ये, पण घ्यायचं कसं ते मी तुम्हाला आता दाखवत आहे. म्हणजे सरळ लाईन ओढायची आणि इथपर्यंत घ्यायचं आहे. म्हणजे ह्याचं 5.5 आलेलं आहे, तर आपलं समोरचा गळा 5.5 आहे, त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स करायचं, 6 इंच होतं. अशा पद्धतीनं समोरचा गळा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ब्लाऊजचा मुंडा कसा घ्यायचा ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर मुंडा कसा घ्यायचा बघा, ब्लाऊज असा सरळ ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला शोल्डरपासून हे काखेमधला जे जोड आहे तिथपर्यंत आपल्याला आता आपण कसं सरळ मार्किंग केलं तसं करायचं आहे आणि असं करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हा पॉईंट पाहिजे असतो मुंडा घेताना, तर अशा पद्धतीनं मुंडा घ्यायचा आहे. आणि वरून शोल्डरपासून ह्या सरळ रेषेपर्यंत अंतर किती आहे बघायचं आहे आणि जितकं येईल त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता इथं जितकं अंतर येईल त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं, म्हणजे कुठलाही ब्लाऊज असू द्या अशा पद्धतीनं मुंडा घ्यायचा आहे. तर इथं 5 आलेला आहे, तर अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे 6 इंच सॉरी 5.5 इंच आपला मुंडा होणार आहे. तर आता आपण समोरचा गळा घेतला कसा घ्यायचा ते बघितलं, मुंडा कसा घ्यायचा बघितलं आणि पाठीमागची उंची म्हणजे पूर्ण ब्लाऊजची उंची कशी घ्यायची तेही बघितलेलं आहे. त्याच्यानंतर आता हा प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे, तर क्रॉसपट्टी आपण कशी काढायची तर बघा इकडं क्रॉसपट्टी जास्त असते आणि इकडं अशी आपली कमी असते ब्लाऊजची. मी इथं तुम्हाला मार्किंग करून दाखवते म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल. तर ही आपली क्रॉसपट्टी अशी क्रॉसमध्ये आपली क्रॉसपट्टी असते. तर इकडचे जे अंतर आहे हे घ्यायचं आहे, 2.5 असेल तर 3 घ्यायचं, 3 असेल तर 3.5 घ्यायचं. इथं आपलं 3 आहे तर यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स करायचं, 3 घ्यायचं आहे. आणि इकडचं बघा 2.5 आहे तर 3 घ्यायचं आहे. तर पेपरवरती मापे टाकताना मी नंतर एक वेळेस तुम्हाला सांगते, त्याप्रमाणे तुम्ही ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. आता अगोदर आपण ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं ते बघत आहोत. हे झालं क्रॉसपट्टीचं, मुंडा झाला, समोरचा गळा झाला, उंची झाली. त्याच्यानंतर आता पाठीमागचा गळा बघूयात. तर पाठीमागचा गळा बघताना पूर्ण वर गळ्याची उंची न घेता तुम्ही फक्त हा खालचा भाग घ्यायचा आहे, जितका असेल त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं आणि पेपरवरती खालच्या बाजूनी टाकायचं, म्हणजे तुम्हाला वरतून उंची घ्यायची गरज लागणार नाही. तर हे आपलं 4.5 आलेलं आहे, ह्याच्यामध्ये अर्धा इंच मिक्स केलं तर 5 इंच. ते पेपरवरती कसं टाकायचं तेही तुम्हाला कटिंगच्या वेळेस मी सांगते. त्याच्यानंतर आता आपण बाहीची उंची घ्यायची आहे. बाहीची उंची कशी घ्यायची तर बघा, सरळ आपण ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे आणि शोल्डरपासून इथं कडेपर्यंत बाहीची उंची घ्यायची आहे. जितकी बाहीची उंची येईल, ही उंची 5 इंच आलेली आहे आपली, तर तुमच्या बाहीची उंची 5 असेल तर तुम्ही अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच मिक्स करा, बिगर अस्तरचा असेल तर 1.5 इंच मिक्स करा. ही झाली बाहीची उंची. त्याच्यानंतर बाहीची रुंदी नेहमी छातीचा चौथा भाग घ्यायचा. तुमचा कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, छातीचा चौथा भाग तो बाहीच्या रुंदीसाठी वापरायचा आहे. परत आपण दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेरमध्येही 1.5 इंच मिक्स करतो, म्हणजे आपण ब्लाऊजला शिलाई मार्जिन 1.5 इंच घेतो, त्यामुळे दंडघेरमध्ये पण 1.5 इंच मिक्स करायचं आहे. कटिंग करताना ते कसं घ्यायचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशा पद्धतीने आपण ब्लाऊजचं माप घेत असतो. तर आता आपण जो चार्ट आहे तो बघूयात, म्हणजे तुम्हाला परत मापे टाकताना प्रॉब्लेम येणार नाही. आणि तुम्ही ब्लाऊजची मापे चार्टनुसार टाकली ना तर तुमचा ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट येतो. म्हणून नेहमी चार्टची मापे जे आहेत, ब्लाऊजची मापे चार्टनुसार टाकायचे आहेत. तर बघा, इथं मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज लिहून घेतलेला आहे. 28 ते 48 साईजपर्यंतचा आपला चार्ट आहे. तर तुम्ही हा चार्ट जो आहे तो वहीमध्ये लिहून घ्या आणि प्रत्येक वेळेस ब्लाऊजचं कटिंग करताना हे माप टाकायचं आहे. तर बघा, मी इथं तुम्हाला एक एक पॉईंट सांगते, त्याच्यानंतर तुम्ही तो बघायचा आहे. तर बघा, मी इथं काय काय लिहिलेलं आहे. छातीचा चौथा भाग लिहिलेला आहे, साईज लिहिलेली आहे, गळा रुंदी, मुंडा आणि शिलाई मार्जिन अशा पद्धतीने हे मी लिहून घेतलेलं आहे. तर बघा, आपला 28 साईजचा ब्लाऊज असेल तर छातीचा चौथा भाग येतो 7 इंच, त्याला गळा रुंदी 2 इंच घ्यायचा आहे, शोल्डर आपलं 5 आहे, मुंडा 5.5 आहे आणि शिलाई मार्जिन 1.5 आहे. आता मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मुंडा कसा घ्यायचा, तसाही घेतला तरी चालेल किंवा चार्टनुसार मुंडा घेतला तरीही तुम्हाला चालेल. ब्लाऊजवरून माप घ्यायला येत नसेल तर हे जे चार्टचे मापे आहेत ते तुम्ही ब्लाऊजला टाकून परफेक्ट ब्लाऊज कटिंग करू शकता. आता 30 साईजचा ब्लाऊज असेल तर छातीचा चौथा भाग येतो 7.5 इंच, गळा रुंदी 2 इंच घ्यायची आहे आणि शोल्डर 5 आहे, मुंडा 5.5 आहे, शिलाई मार्जिन 1.5 इंच घ्यायचं आहे. 32 साईजचा ब्लाऊज असेल तर 8 इंच आपलं छातीचा चौथा भाग येतो आणि 2.25 इंच गळा रुंदी घ्यायची आहे, 5.25 शोल्डर, 5.75 मुंडा, 1.5 इंच शिलाई मार्जिन. 34 साईजचा ब्लाऊज असेल तर 8.5 इंच घ्यायचा आहे आपलं छातीचा चौथा भाग आणि 2.5 इंच गळा रुंदी, 5.5 इंच शोल्डर, 6 इंच मुंडा, 1.5 इंच शिलाई मार्जिन. ह्याप्रमाणे ही पूर्ण मापे आहेत. ती खालची जी मापे आहेत ते तुम्ही अशा पद्धतीनं लिहून घेऊ शकता. आणि इथं जे आहे ते आपल्या इकडच्या साईडलाही उरलेल्या 2 साईजची मापे आहेत, अशा पद्धतीनं आहे. तर तुम्ही हा जो चार्ट आहे तो व्यवस्थित असा लिहून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला पूर्ण मापे लक्षात येतील. मी तुम्हाला इथपर्यंत सांगितलेलं आहे. तर हे जे आहे ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघून लिहून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण कटोरी ब्लाऊजचा चार्ट जो आहे तो मी इथं तुम्हाला दाखवलेला आहे. अशा पद्धतीनं हा चार्ट आहे. तर हा चार्ट लिहून घ्या, म्हणजे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिवस तिसरा, त्या तिसऱ्या दिवसामध्ये आपण कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग करायचं आहे. म्हणजे कटोरीचं ब्लाऊजचं पेपर कटिंग कसं करायचं, उंची कशी टाकायची, मुंडा कसा घ्यायचा, आकार कसे द्यायचे ते मी तुम्हाला तिसऱ्या दिवसामध्ये दाखवणार आहे. आज दुसरा दिवस आहे तर आपण फक्त माप कसं घ्यायचं ब्लाऊजचं आणि आपल्याला चार्ट जो लागणार आहे तो कसा घ्यायचा, म्हणजे मापे कसे आहेत ते बघितलेलं आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.